कारंजा तालुक्यातील ओला दुष्काळ जाहीर करा. अतिवृष्टीने खरीप पिकांचे प्रचंड नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यांना सरसकट 25% अग्रिम पीक विमा द्यावा. शासनाच्या शेतकरी विरोधी धोरणांमुळे शेतकऱ्यांवर झालेले कर्ज माफ करावे. 2023च्या हंगामातील रखडलेल्या पीक विमा सरसकट हेक्टरी 20,000 त्वरित शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावे. स्वामीनाथन समितीच्या शिफारसीनुसार सोयाबीन 8,800 रुपये प्रति क्विंटलने खरेदी करावे. शेतकऱ्यांना अमानुष त्रास देणाऱ्या वन्य प्राण्यांचा कायमचा बंदोबस्त करावा. शेतकऱ्यांना 24 तास मोफत वीज द्यावी. स्वतःहून शेतकऱ्यांचे पुनर्गठन करणाऱ्या बँकेवर 420चा गुन्हा नोंदवावा. घरकुल, विहीर, स्प्रिंकलर पाईप व दुधाळ जनावरांचे रखडलेले अनुदान तत्काळ करण्यात यावे. कारंजा मानोरा तालुक्यात गेल्या 15 दिवसापासून अतिवृष्टीने धुमाकूळ घातला आहे. त्यामुळे खरीप हंगामातील पीक प्रचंड नुकसान झाले आहे. अनेक भागातील शेतांमध्ये पाणी साचले असून सोयाबीन पीक सडत आहे, तर कपाशीचे पिन रोगराई पसरली आहे. या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरवला गेल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. अशी वस्तुस्थिती असताना देखील कारंजा मानोरा तालुक्यासह वाशिम जिल्हा ओला दुष्काळातून वगळण्यात आला आहे. हा वाशिम जिल्ह्यातील संपूर्ण शेतकऱ्यांवर फार मोठा अन्याय आहे. या अन्यायाचा गांभीर्याने विचार करून संपूर्ण वाशिम जिल्हा ओल्या दुष्काळामध्ये समाविष्ट करावा व शेतकऱ्याचा माफक मागण्या आचारसंहिता लागण्यापूर्वी मान्य करून शेतकऱ्यांना न्याय द्यावा. नाहीतर जसा वाशिम जिल्हा या ओल्या दुष्काळातून आपण हद्दपार केला, तसा येणाऱ्या निवडणुकीमध्ये हवालदिल झालेला शेतकरी महायुती सरकारला हद्दपार करेल याची आपण दखल घ्यावी.
भेट दिली. मी विलास पाटील सुरळकर, शिवसेना तालुका प्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष. आज आम्ही शिवसेना, युवासेना, युवतीसेना, महिला आघाडीच्या वतीने कारंजा तालुका तसंच वाशिम जिल्हा जे ओल्या दुष्काळामधून वगळलेला आहे, त्यासाठी एक दिवसीय धरणे आंदोलनसाठी आम्ही बसलेलो आहोत. आमच्या
Javed Khan, the sting operation news, Karanja Lad.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.